सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील कार्यकर्त्यांचा मेळावा शनिवारी पार पडला. या मेळाव्यात राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील नेतृत्वाची जबाबदारी नव्या नेत्याकडे सोपवली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील कार्यकर्त्यांचा मेळावा शनिवारी पार पडला. या मेळाव्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील नेतृत्वाची जबाबदारी आता आमदार रोहित पाटील यांच्यावर सोपवली आहे. व्यासपीठावरून बोलताना जयंत पाटील यांनी आता रोहित पाटलांनी सांगली जिल्ह्याचं नेतृत्व सांभाळण्याची घोषणा केली. इतकंच नव्हे तर जुन्या आठवणींना उजाळा देत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचं आवाहन देखील कार्यकर्त्यांना केलं. रोहित पाटलांनी सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करावं, रोहित पाटलांनी जिल्ह्यात लक्ष घालावं, तरुणांची चांगली फौज तयार करावी, आपल्याला जिल्ह्यामध्ये ताकदीनं काम करावं लागणार आहे. मी आणि आर. आर. आबांनी या जिल्ह्यात मिळून काम केलं आहे, त्यामुळं आर. आर. आबांच्या जागी आता रोहित पाटील पुढं आले आहेत. आमचं अंडरस्टँडिंग असं होतं की आबा महाराष्ट्रात फिरायचे आणि मी जिल्ह्यात बघायचं. आता मी महाराष्ट्रात फिरतोय, त्यामुळं रोहितदादांनी जिल्ह्यात बघावं आणि काम करावं, अशी जबाबदारी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी रोहित पाटील यांच्यावर दिली. असं म्हणत त्यांनी आता ते सांगलीत लक्ष घालणार नसल्याचं देखील स्पष्ट केलं आहे. तर यावेळी बोलताना त्यांनी लाडक्या बहिणीसाठी आता आपल्याला लढाई लढावी लागणार असल्याचंही म्हटलं आहे. लाडक्या बहिणीला फसवलं असं माझं मत आहे. फसवणूक झाली म्हणून ग्राहक न्यायालयात जर कोणी गेलं तर सरकार बरखास्त करण्याची मागणी होऊ शकते. बंगल्यात राहणाऱ्या बहिणीला दिलेत आणि झोपडीत राहणाऱ्या बहिणीला देखील पैसे दिले आहेत. लाडक्या बहिणींचे अर्ज घराघरात घुसून भरण्यात आले. आपल्या देखील या लाडक्या बहिणी आहेत. प्रत्येक गावागावात जाऊन लाडकी बहीण योजनेतून ज्यांची नावं कमी झाली आहेत त्यासाठी भेट घेतली पाहिजे, असं मत देखील यावेळी जयंत पाटील यांनी व्यक्त केलं.